Nashik Mumbai राष्ट्रीय महामार्गावर दुरवस्थेमुळे संतप्त झालेल्या उद्योजक, व्यापारी, वाहतूकदारांच्या संघटनांनी महामार्गावर उतरून आंदोलनाचा इशारा दिला होता. पालकमंत्री दादा भुसे यांच्या बैठकीच्या आश्वासनानुसार हे आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. बैठकीचं आश्वासन दिलं होतं. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री दादा भुसे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात गुरुवारी संघटनांची बैठकीचं आयोजन करण्यात आलं. बैठकीच्या प्रारंभीच कधी नव्हे ते रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाल्याबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली. या बैठकीमध्ये सर्व संघटनांचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. आंदोलन करण्यापूर्वीच नाशिककरांना गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली जाते. एखाद्या नियमाचे उल्लंघन झालं तर त्वरित दंड आकारला जातो. टोल नाक्यावर गाडी आली की त्वरित टोल रक्कम खात्यातून कापला जातो. या बाबी जरी असल्या तरी इतक्या तत्परतेनं होत असतील आणि नाशिककरांची वाहतूक समस्या सोडवण्यासाठी इतका विलंब का? रोड टॅक्स आणि टोल यासाठीच भरावा का? असं एक ना अनेक प्रश्न सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केलेत. संतप्त झालेल्या व्यापाऱ्यांनी महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर चांगलंच धारेवर धरत टोल वसुली करताना कोणतीही दयामाया न दाखवणाऱ्या कंपन्यांनी कंत्राटदाराला सूट का दिली जाते, खड्डे पडत असताना त्यावर कारवाई का होत नाही, असा प्रश्न उपस्थित करीत संताप व्यक्त केला.
हे लोक आहे ना सर, त्या कॉन्ट्रॅक्टरवर कुठलीच ऍक्शन घ्यायला तयार नाहीये. त्यांचं काय साटलोट आहे का काय समजतच नाहीये. आणि खड्डे बुजवताना बाजूची माती गोळा करून तिथं टाकतोय, मुरुम टाकतोय, खडी टाकायला तयार नाही. मुंबईला जर पावसाळी डांबर मिळतंय, बाकीच्या ठिकाणी जर तुम्ही गरम हॉट मिक्स टाकून तिथं खड्डे बुजवू शकताय, तर हे का नाही करू शकत आहे? 2015 पासून हाच विषय चालू आहे. मागच्या वर्षी हेच अधिकारी आले, ह्याच नॅशनल हायवेच्या लोकांनी कबूल केलं. दरवेळेस शासनाच्या लोकप्रतिनिधींना तोंड घशी पाडण्याचं काम यांच्या मार्फत होते. कुठलीच ऍक्शन करत नाही त्या अधिकाऱ्यावर. कुठलं एक साधी नोटीस दिली, कारण नोटीस द्यायची काय सर, वाईट वाटतं साहेब एकदम. यांच्यावर तुम्ही कारवाई करा. आम्ही 5 मिनिटं फक्त रस्ता रोकोचा आमचा इशारा दिला, आम्हाला असं सांगण्यात आलं तुम्ही 5 मिनिटापेक्षा जर तिथं जास्ती थांबले तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील. यांच्या दुर्लक्षितपणामुळे तिथं 2 तास गाडी एका जागी थांबते, यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. आमचं म्हणणं आहे सर, तुम्ही पण गुन्हा दाखल करा. 2-2 पेशंट जात आहेत, डॉक्टर सांगतायत, अनेक लोक सांगतायत, आणि हे कुठलीच काळजी घ्यायला तयार नाही सर. सर्वसामान्य नाशिककरांची सर, माझ्या इंडस्ट्रीमध्ये मी ऑर्डर दिल्यानंतर भिवंडीहून 2 तासात माल येत होता, आता तिसऱ्या दिवशी मटेरियल येतंय, बाहेरच निघत नाही गाड्या.
एक्सपोर्टचे कंटेनर 8-8 दिवस अंबडमधून हलत नाहीये. आता त्याच्यामुळे काय झालंय की तुम्ही जसा उल्लेख केला की बॅक इफेक्ट होतोय, ते सगळे ट्रेलर आता कुठेतरी साईडला रस्त्यावर लावतायत गाड्या आणि त्या साईड पट्ट्या डॅमेज करून राहिले. सगळे इंटरनल रस्ते शहरातले खराब करून राहिले. MIDC मध्ये आत्ता जर आपण गेलो तर पूर्ण साईडला ट्रेलर उभे, ट्रक उभे आहेत, कारण तो पुढच्या रस्त्याला जाऊ देत नाही त्यांना, म्हणून हे सगळे परिणाम झाले. सर, आमचं तुमच्या प्रामाणिकतेबद्दल, तुमच्या हेतूबद्दल कुठलाही आम्हाला शंका नाहीये. तुम्ही ज्या पद्धतीने करतायत त्या ऍक्शन्स इम्प्लिमेंट करणारी जी यंत्रणा आहे आणि त्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टर्सला कामं दिलेले आहेत त्यांना अकाउंटेबिलिटी हे विचारणार का नाही, हा तुम्ही प्रश्न घेतला पाहिजे.
त्यात नुकसान होत आहे. एवढं जर नुकसान होत असताना त्याच्यामध्ये टोल पण द्यावा लागतोय, तर आपण जे विनंती केली किंवा जे आपण सांगताय की 10 दिवस याला मुदत द्यावी, पण ते 10 दिवस पण आपण टोल का माफ करू नये? सर, आम्ही अक्षरशः जे काही कंपनीकडून आम्हाला जे त्याचं फ्रेट मिळतंय त्याच्यामध्ये आमचं डिझेल आणि इतर काही खर्च आहे ते सुद्धा होत नाही. आजच सकाळी जवळपास एक 9 गाड्यांचे टायर फुटले, किमान एक 50,000 रुपयाला एक टायर आहे. जर एवढे टायर आम्ही जर टाकून तो जर व्यवसाय करत असू तर त्यात उपयोग नाहीये. वरतून इंडस्ट्रीमध्ये जो काही प्रोडक्शन चालतं ते प्रोडक्शन त्यांचं लॉस होतं, त्यामुळे त्यांच्यात आणि वाहतूकदारांमध्ये क्लेश निर्माण होतात. ही परिस्थिती आटोक्याच्या बाहेर आहे. ही जोपर्यंत आटोक्यात येत नाही तोपर्यंत कृपा करून आमची विनंती आहे की आपण टोल बंद करावा. जी काही अथॉरिटी त्याची टोलची आहे त्यांना तरी त्याचा थोडासा जरब बसेल आणि तो रस्ता लवकरात लवकर होण्याच्या दृष्टीनं ते काम करतील.
राहून जे ही तीव्र भावना आणि सगळ्या संघटनांची जे एक सजेशन्स होते, मुद्दे होते, ते तुम्ही ऐकून घेतले आणि जे तुम्ही आता सूचना दिल्या आहे की 10 दिवसासाठी थांबा, तर नक्कीच दादा आम्ही थांबू, पण 10 दिवसात जर नाही झालं तर तुम्ही आम्हाला पूर्ण सपोर्ट करा की आपण त्या आंदोलनाला आपण एकत्र तिथे लढतो. तर मी सगळ्यांचा धन्यवाद देतो.
मंत्री महोदयांना.
संतप्त झालेल्या नाशिककरांनी प्रशासनाला 10 दिवसांचा अल्टिमेटम दिला असून एवढे दिवस संयम दाखवला तसा आणखीन 10 दिवसांचा वेळ द्यावा, त्याबरोबरच टोल बंद करण्याची कारवाई देखील करण्यात येईल अशी पालकमंत्री भुसे यांनी ग्वाही दिली आहे.
आज आपल्या Nashik मध्ये सुमारे 40 पेक्षा जास्त वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटनांची जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक संपन्न झाली. Nashik पासून तर ठाणे, याच्यामध्ये नॅशनल हायवे क्रमांक 3 आणि MSRDC या रस्त्यावर वेगवेगळ्या ठिकाणी जे काही ट्रॅफिक जाम होते, रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत, काही ठिकाणी पुलांची कामं प्रगतीपथावर आहेत आणि यामुळे तासन तास ट्रॅफिक जाम असते आणि याचा मनस्ताप आणि नुकसान अनेक नागरिकांना सहन करावं लागत आहे. ही वस्तुस्थिती आहे. या संदर्भामध्ये एक बैठक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पण एक बैठक घेतली आणि आजही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी बैठक घेतलेली आहे. मागच्या एक 10 दिवसापूर्वी मी स्वतःही ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संबंधित सर्व विभागांचं एक आढावा बैठक संपन्न केली होती. मला वाटतं की आजच्या उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेबांच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे की नॅशनल हायवे असेल, MSRDC department असेल, ज्यांचं जे काही कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये रस्त्यांवर पडलेले खड्डे असतील, ट्रॅफिक जामचा विषय असेल तर हे प्रश्न ताबडतोबीने सोडवले गेले पाहिजे. ज्या विभागामध्ये या संदर्भातल्या निष्काळजीपणा केला जाईल, दुर्लक्ष केलं जाईल, त्या संबंधित अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल. 10 दिवसामध्ये या संदर्भातली सुधारणा झाली पाहिजे अशा प्रकारचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. नॅशनल हायवे 3 मुंबई आग्रा जो काही महामार्ग आहे की ज्याच्यावर आपण 2 ठिकाणी टोल देतो, Nashik चा जर विचार केला तर मुंबईकडे जात असताना जर रस्त्यांवर पडलेले खड्डे आणि पुलांचं काम जलद गतीने करणं आणि प्रवाशांचा वाहनांचा खोळंबा होणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश आजच्या बैठकीत देण्यात आलेले आहेत. आणि या 10 दिवसामध्ये जर सुधारणा झालेली दिसून आली नाही तर टोलच्याही संदर्भामध्ये शासन पातळीवरनं कारवाई करण्याचे निर्देश माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
दादा, याचा थेट अर्थ असाच पकडायचा का की 10 दिवसांनंतर Nashik करांनी मुंबईला जाताना कुठलाही टोल द्यायचा नाही जर खड्डे दुरुस्त झाले नाहीत तर?
मला वाटतं की जेव्हा एखाद्या निर्णयावर शासनाला जायचं असतं तर त्याचं जे काही कायदेशीर प्रोसेस असते ती आपल्याला संपन्न करावी लागते. आजच्या बैठकीला संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी, मंत्रालयाचे सचिव महोदयांच्यापासून सर्व उपस्थित होते आणि त्या बैठकीमध्ये अतिशय गंभीरपणे चर्चा होऊन हे निर्णय झालेले आहेत.
दादा, 10 दिवसांमध्ये सुधारणा काय अपेक्षित?
दादा, दादा, विधानसभेमध्ये सुद्धा नितीन गडकरींसोबत ही बैठक का होत नाही? आता आपल्याला जर तातडी.
आपल्या माहितीकरता सांगतो की आजच्या बैठकीमध्ये जी चर्चा संपन्न झाली, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादांनी त्या बैठकीत पण सांगितलं की ते स्वतः माननीय केंद्रीय मंत्री महोदय नितीन गडकरी साहेबांशी पण ते संवाद साधणार आहेत. यापूर्वी सुद्धा या संदर्भातल्या काही व्यथा गडकरी साहेबांच्या कानावर घालण्यात आलेल्या होत्या. आता उदाहरणार्थ शहापूरच्या जवळचा जो एक रेल्वे पूल आहे त्याचं काम गेल्या काही महिन्यांच्या पासनं त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. रेल्वेकडून त्या कामाला म्हणावं तसा गती मिळत नाही आणि म्हणून आदरणीय गडकरी साहेबांनी ते काम नॅशनल हायवेकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय आत्ताच पाठीमागच्या काही दिवसांपूर्वीच त्या ठिकाणी घेतलेला आहे की जेणेकरून ते काम लवकर पूर्ण झालं पाहिजे. आणि त्या ठिकाणी जो बॉटलनेक तयार होतो, सिंगल लेन मिळते आणि म्हणून मोठा ट्रॅफिक जाम पाठीमागे होतो दोन्ही बाजूला. मला वाटतं की गडकरी साहेब पण यामध्ये विशेष लक्ष घालणार आहेत.
दादा, या 10 दिवसात आपण म्हणताय सुधारणा झाली नाही तर?
पाठीमागच्या काळामध्ये या संदर्भातल्या उपाययोजना करीत असताना मग नॅशनल हायवे असेल, MSRDC असेल, त्यांच्यासोबतच पोलीस प्रशासन असेल, RTO असेल, ट्रॅफिक असेल, या सर्व विभागांना सोबत घेऊन मग जे हेवी व्हेकल्स आहेत, लोडेड कंटेनर्स आपण ते पाहतो, जो मुंबईकडे जाणारा सकाळचा कालावधी असतो, पीक पिरियड ज्याला बोलतो आपण, मोठी ट्रॅफिक असते आणि सायंकाळी बाहेर पडणारा मुंबईमधनं मोठी संख्या, तर या कालावधीमध्ये मग ह्या वाहनांना आपल्याला जसं प्रवेश बंदी करतो आपण काही वेळेच्यासाठी, त्या पद्धतीची अंमलबजावणी करण्याचा निर्णय झाला. खड्डे आता हेवी रेनफॉल हे काही सांगण्याची गरज नाहीये, कोकणमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस दरवर्षीच होतो आणि ते खड्डे बुजवण्याच्यासाठी त्या ठिकाणी जे काही आत्ताच्या घडीला आधुनिक रसायन आलं असेल, काही मटेरियल आलं असेल, त्या मटेरियलचा वापर करून की जेणेकरून ते परत खड्डे होणार नाहीत, झालेला खड्डा ताबडतोबीने बुजवणं, त्या काही कालावधी करता पाहिजे तर ट्रॅफिक काही तास वळवण्याची आवश्यकता असेल तर ट्रॅफिक पण वळवणं, हे संपूर्ण नियोजन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
आपण जर बघितलं, भिवंडी बायपास साधारणतः हा 22-23 किलोमीटरचा MSRDC कडे हा रस्ता आहे. त्याचं 12 लेनच्या रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे आणि साधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत ते काम मोठ्या प्रमाणात पूर्ण होऊन त्या ठिकाणी ट्रॅफिक सुरळीत कसं होईल याचंही विभागाच्या वतीने नियोजन करण्यात आलेलं आहे. अर्थात आपण जे पाहतो की भिवंडी बायपासला जे काही काही लहान खेडी गावं पण आहेत, महापालिकेचं काही क्षेत्र असेल, त्या भागामध्ये मोठमोठे गोडाऊन्स आहेत. JNPT मधनं आलेला माल किंबहुना मुंबईमधनं आलेला माल त्या ठिकाणी डंप होतो आणि तिथून मग महाराष्ट्रव्यापी किंबहुना देशव्यापी त्या मालाचं वितरण केलं जाते आणि त्यासाठी हजारोच्या संख्येने कंटेनर दररोज येत असतात आणि जात असतात. तर त्याचं पण जे काही ट्रॅफिक आहे त्याचंही नियोजन त्या ठिकाणी करण्याचा निर्णय केलेला आहे.
काय कारण समोर आलं?
नाही, माझं व्यक्तिगत मत असं आहे की ज्या पद्धतीने आपल्या Nashik घोटी इगतपुरीच्या पुढे मुंबईकडे मोठ्या प्रमाणात या कोकण प्रदेशामध्ये हेवी रेनफॉल होतो, तर त्या काळामध्ये हा नॅशनल हायवेचं जे काही आपण BOT प्रणालीमध्ये जेव्हा तो हायवे नॅशनल हायवे आपला बांधण्यात आला, तर जिथे मोठ्या प्रमाणात हेवी पाऊस आहे त्या भागामध्ये शक्यतो कॉन्क्रिटीकरणाचे जर रस्ते झाले तर ते जास्ती काळ टिकू शकतात. आता हे जे काही डांबरीकरणाचे आपले रस्ते झालेले आहेत, तर मोठा पाऊस त्याच्यामध्ये तुम्ही जसं बोलले आता की क्षमतेपेक्षा जास्ती लोडेड असलेलं वाहन जाणं, शेवटी मातीचा जो गुणधर्म असतो, पाणी आलं की त्याचं प्रसरण पावते आणि ड्राय सीझनमध्ये ती आकुंचन पावते, तर याच्यामुळे पण रस्त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं आणि म्हणून मला वाटतं की या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतंय. अर्थात हा त्रास होऊ नये या दृष्टिकोनातनं दोन्ही डिपार्टमेंट्स आणि इतर सहयोगी डिपार्टमेंटच्या माध्यमातून नियोजन केलं जाईल. आहे साधारणपणे त्याच्या एका पुलाचं काम एवढ्या महिन्याभरामध्ये तो आपण रहदारीसाठी खुला करू शकतो आणि मग काही काळासाठी तो एका पुलावरून दोन्ही बाजूचं ट्रॅफिक डायव्हर्ट करून डिवायडर वगैरे टाकून आपल्याला ट्रॅफिक पुढचं जनतेच्या सेवेमध्ये रुजू करता येईल का? मला वाटतं की या संदर्भामध्ये मी स्वतः पण तिकडे व्हिजिट करणार आहे आणि त्याचं पाहणी करून त्याचा निर्णय आपण करणार आहोत. अर्थात आमचा मानस आहे की ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या पूर्वी त्याचा पुढचा टप्पा आपल्याला लोकार्पण करू शकतो.
अखेरचा टप्पा आहे ना, शेवटचा.
दादा, दादा, एक क्वेश्चन.
नाही, त्याच्या पुढचा होता.
दादा.
दादा, 10 दिवसाची.
दादा, राष्ट्रीय महामार्गाचा जो अहवाल आहे त्याच्यानुसार 40,000 वाहनांची कपॅसिटी होती Nashik मुंबई.
शेवटी दर वर्षाला त्याचं मेंटेनन्स.
पण मग तेवढा टोल 80,000 वाहनं जात आहेत तर तेवढा टोल डबल झाला,
डबल झाला, वसूल तो डबल झाला,
डबल झालं ना दादा ते.
वसुली झाली असेल ना मग?
वसूल डबल झाला तर काम लगेच टोल बंद झाला
महामार्ग परमनंट
ऐका
पाहिजे तात्काळ.
सोल्युशन काही काढलं जाणार?
ऐका, जेव्हा एखाद्या आता टोल प्रकल्पाचं जेव्हा आराखडा तयार करण्यात आला असेल तर त्याच्यामध्ये दर वर्षाला किती वाहनांचं वाढ होणार आहे ते त्याच्यामध्ये कन्सिडर करूनच त्या टोलची आकारणी केली जाते.
पण मग त्यांनी NHAI असं म्हणतं की वाहनांची क्षमता वाढल्यामुळे तो रस्ता खराब होतो, 40 ते 80 हजार वाहने झाली म्हणून खराब होतो.
तो रस्ता डिझाईन करताना किंवा टोलचं नियोजन करताना ते कन्सिडर केलेलंच आहे असं त्याने
मग ते जर समजत असेल
मग रस्ता कसा खराब होईल?
बोलायला नको.
ते बोलताय, ते आम्हालाही बोल, आम्हालाही बोल.
त्याने बोलायला नको त्याच्यानंतर पण जो काम करतो त्याच्याकडनं कदाचित अवधानाने चूक पण होते, हरकत नाही, परंतु फील्डवर रिझल्ट दिसला पाहिजे, लोकांना मनस्ताप होणार नाही, ट्रॅफिक सुरळीत राहील असं नियोजन केलं पाहिजे. आणि 10 दिवसाच्या आत जर ही प्रक्रिया ज्याच्या कार्यक्षेत्रामध्ये संपन्न होणार नाही त्याच्यावर कारवाई करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
10 दिवसाच्या मुदतीचं नाही, हे आज जे जबाबदार अधिकारी आहे त्यांची चौकशी करून ह्याच्यावर कारवाई करणार आहे का आपण?
ठेकेदारांना.
ठेकेदार जबाबदार असेल ठेकेदारावर पण कारवाई होईल.
यांची चौकशी.
दादा.
15 ऑगस्टला म्हणजे आपला महामार्ग स्वातंत्र्य झाले.
या बैठकीनंतर क्रेडाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जितूभाई ठक्कर यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिली.
बेसिकली Nashik च्या सगळ्या असोसिएशन हे Nashik सिटीजन फोरमच्या मध्ये एकत्रितपणे सगळे काम बघतात आणि Nashik सिटीजन फोरमनी मुंबई हायकोर्टामध्ये पिटिशन फाईल केलेलं आहे आणि त्या पिटिशनमध्ये आम्ही 8-10 मागण्या केलेल्या आहेत की रस्ता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत टोल बंद करा, रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी परमनंट उपाययोजना करा, म्हणजे आज जरी खड्डा पडला तरी उद्या तो बुजवला गेला पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था करा आणि त्याचप्रमाणे बेसिकली परमनंट नेचरचं काहीतरी याच्यावरती सोल्युशन हायकोर्टाने द्यावं आणि हायकोर्टाने संबंधित अधिकाऱ्यांना डायरेक्शन्स द्यावेत. याच्यानंतर जर काही पुन्हा अशा गोष्टी घडल्या तर त्यांच्या विरुद्ध क्रिमिनल केसेस पण संबंधित अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांच्या विरुद्ध दाखल कराव्यात अशा पद्धतीने हायकोर्टामध्ये पण आम्ही याचिका जी दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये मागणी करणार आहोत. 10 दिवसामध्ये नाही झालं तर पुन्हा आम्ही हायकोर्टाला 14 ऑगस्ट ही तारीख हायकोर्टामध्ये या रिट पिटिशनची PILची लागलेली आहे आणि ते PIL 14 तारखेला हिअरिंग होईल. माननीय चीफ जस्टिस यांच्याकडे ते त्याची सुनावणी होणार आहे. हे नाही झालं तर कोर्ट हाच आमच्या पुढे इलाज आहे. दृश्य स्वरूपामध्ये बदल दिसेल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. याच्यामध्ये नॅशनल हायवेची एजन्सी पण इन्व्हॉल्व आहे. ते असं पण बोललेत की केंद्र शासनाशी पण मुख्यमंत्र्यांची चर्चा झालेली आहे आणि त्या लाईनवरती पण ते पुढे एक्झिक्यूट करतील. पण बेसिकली नाही झालं तर कोर्ट हा त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही आहे.
तुम्ही सर्वांनी आग्रही मागणी केली होती की टोल बंद करा तोपर्यंत, मात्र ती मागणी पूर्ण होऊ शकली का?
ती मागणी चा जो काही निर्णय आहे ते आम्ही हायकोर्टामध्ये पण केलेलं आहे आणि हायकोर्टाला आम्ही प्रेस करणार आहोत की टोल तोपर्यंत बंद करावा. आणि मला खात्री आहे की हायकोर्ट अशा गोष्टींना ऐकेल. मागच्या वेळेस पण माननीय उच्च न्यायालयाने खूप कणखर भूमिका या बाबतीमध्ये घेतलेली होती. एक 5 वर्षापूर्वीसुद्धा हे पिटिशन हिअरिंगला आलं होतं. आपल्याला 4-5 वर्षापूर्वी दृश्य स्वरूपामध्ये जे काही फरक दिसलेले असतील की आपल्या प्रत्येक ठिकाणी मुंबईला जाताना टॉयलेट झाले होते, ॲम्ब्युलन्स होत्या, टॉयलेट स्वच्छ होते, या ज्या काही गोष्टी घडलेल्या होत्या ते त्या PILच्या मुळेच घडलेल्या होत्या. आणि त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे त्या कॉन्ट्रॅक्टरला दंड पण आकारण्यात आलेला होता. म्हणजे आता ते लक्षात नाही नेमकं काय होतं ते, पण 6-6.5 कोटीच्या आसपास कुठून दंड पण त्यावेळेस आकारण्यात. सरकारी व्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे, परंतु त्याच्यासाठीचा काहीतरी निश्चित रोडमॅप होऊन जावा. तसं मी सांगितलं की आत्ता तुमचे खड्डे पडतात, आत्ता 450 390 खड्डे पडले. मागच्या वेळेस तर त्या कॉन्ट्रॅक्टरनी कोर्टामध्ये ॲफिडेव्हिटनी सांगितलेलं होतं की रस्त्यामध्ये खड्डे नाही आहे. मग त्यांचा माणूस आमचा माणूस नियुक्त करून पूर्ण खड्डे हायकोर्टाकडे दिले आणि मग उच्च न्यायालयाने ते ताबडतोब करावं. दुसऱ्या सगळ्या गोष्टी पण होत्या. तुम्हाला जे डिवायडरच्या मध्ये झाडं लागलेली दिसतात आहेत ते सगळं त्या न्यायालयाच्या आदेशाचा परिणाम आहे. आणि न्यायालयाचा आदेश हा याच्यासाठी की ते काम जे आहे ते परमनंटली कोणी अधिकारी बदलला, कोणी मंत्री बदलले तरी पण न्यायालयाचे आदेश आहेत ते मानले जातात.
बैठकीला विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस अधीक्षक विक्रांत देशमाने यांच्यासह 42 संघटनांचे पदाधिकारी आणि प्रतिनिधी उपस्थित होते. निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, आयमा अध्यक्ष ललित बुब, क्रीडाईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जितूभाई ठक्कर, नरेडको अध्यक्ष सुनील गवाते, जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र फड, हॉटेल असोसिएशनचे तेज टकले, Nashik सिटीझन फोरमचे सचिन अहिरराव, रोटरी क्लबचे विनस वाणी, एव्हिएशन उपसमितीचे मनीष रावल, संजय सोनवणे, नॅशनल हायवेचे दिलीप पाटील, शंतनू देशपांडे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.